गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण एक दाक्षिणात्य पदार्थ बनवणार आहोत, इडियाप्पम. तांदळाचा आहे, खूप सुंदर लागतो आणि हा सांबारासकट सर्व करायचा आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं बघूया. चला तर मग एक वाटी मुगाची डाळ ही स्वच्छ मी धुवून घेतली आहे. एक वाटी कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, लाल मिरची पावडर, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, थोडासा वाटाणा, हिंग, लसण आल्याची पेस्ट, हळद, मोहरी, जिरे आणि तेल. आणि हा माझा आहे सांबाराचा मसाला. तर चला तर मग आपण करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण ना सांबर बनवतो आहे, तर त्यासाठी पातेलं ठेवलं आहे आणि 2 ते 3 चमचे मी तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यात आपण आता फोडणी करूया. मोहरी टाकली आहे, जिरे टाकूया. आता जो वाटाणा घेतला आहे ना तो लगेच टाकायचा आहे आणि त्याला वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे वाटाणा छान मऊसूत आता शिजून निघेल. हे पहा असा. आता त्यात कढीपत्त्याची पानं टाकूया, थोडीशी कोथिंबीर चवीपुरती आणि हा बारीक चिरलेला कांदा हा छान असा परतून घ्यायचा आहे आणि झाकून ठेवायचा आहे. हे पहा आता छान असा परतला गेला, त्याचा कच्चेपणा कमी झालाय. तर मी आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेत आहे. याला पण आता वाफ देऊन घ्यायची आहे. हे पहा असं छान परतून घ्यायचं आहे. वाफला आहे. आता त्याच्यामध्ये ना मी लसण आल्याची पेस्ट टाकते, ती पण छान परतून घ्यायची आहे त्याच्याबरोबरच, कांदा टोमॅटो बरोबरच. Swadgatha हे माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. थोडंसं मिठाची चिमट टाकली आहे मी, त्याच्यामुळे की नाही कांदा टोमॅटो सगळंच मऊसूत शिजून निघेल. हे पहा आता छान असं परतून घेते आहे. आता त्यात थोडीशी हळद टाकते आहे, चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे सगळं एकत्र घालून. आता लाल मिरची पावडर टाकली आहे मी 1 चमचा, 1 चमचा काळं तिखट टाकला आहे. आणि सांबर मसाल्याचा एक व्हिडिओ मी केला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की नक्की जरूर पहा. आता हा 1 चमचा आणि वर अर्धा चमचा, हे 3 माणसांकरताचं मी सांबार बनवत आहे, तर 1.5 चमचा मी घेतलेला आहे हा मसाला. हा असा छान परतून घ्यायचा आहे. हे पहा आता छान परतून झाला की याच्यामध्ये मी गरम पाणी केलं होतं ते गरम पाणी टाकून घेत आहे. थोडंच पाणी टाका आधी, जास्त नका टाकू, कारण ही मुगाची डाळ कच्ची आहे. मी कुकरला नाही आहे उकडून घेतलेली. आता डायरेक्ट त्याच्यामध्ये मी ही धुतलेली मुगाची डाळ टाकणार आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि मगच त्यात डाळ टाकायची आहे. गार पाण्यामध्ये नका टाकू. हे पहा, त्याची टेस्ट बदलते. हा मेन जिन्नस राहिला आहे टाकायचा, तो टाकूया. स्वादानुसार मीठ. मीठ टाकायचं आहे आणि हे झाकून त्याला शिजायला ठेवायचं आहे. आता इकडे काय करूया आपण, तांदळाची पिठी जी घेतली आहे मी ती थोडीशी पॅनमध्ये भाजून घेत आहे. थोडीशी हलकीशी गरम करून घ्यायची आहे. आता हे पीठ आपल्याला एक बोलभर घ्यायचं आहे, म्हणजे मोठी वाटी भरून घेतलं आहे. आता पाणी उकळायला ठेवत आहे मी. अंदाजे अर्धा पाऊण लिटर पाणी ठेवा उकळायला. पाण्याला चांगली उकळी येते तोपर्यंत आपण काय करूया, बोलभर पीठ मी मोजून घेते आणि एका मोठ्या बोलमध्ये घेते. त्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. ते सगळ्या पूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे. आता काय करते, साधारण एक बोल पीठ घेतलं होतं ना, तर तेवढं भरूनच मला पाणी लागेल शक्यतो. हळूहळू करून मिक्स करायचं आहे, याच्या गाठी होतात नाही तर मग जास्त एकदम सगळं टाकून नका देऊ, हळूहळू टाकून मिक्स करून घ्यायचं आहे पीठ हे. हे पहा, साधारण मला तेवढं जेवढं मी पीठ घेतलं होतं तेवढं पाणी मला लागलेलं आहे इथे. मी आता हे छान असं तिंबून घेते. थोडंसं गरम आहे, चटके बसतात हाताला, म्हणून पहिल्यांदा काय करा, चमच्याने मोठ्या मिक्स करून घ्या आणि मग थोडंसं गार असं होतंय असं वाटतं की पाण्याचा हात थोडासा लावून घ्या आणि हाताने तिंबायचा प्रयत्न करा. हे पहा, आता छान तिंबलं गेलंय, मऊसूद झालेलं आहे. आता हा गोळा मी काय करते, परत इकडे वाफवून घेते. 10 मिनिटाकरता मी गरम पाणी केलं आहे ते आणि त्याच्यात चाळणी ठेवून थोडंसं तेल लावून हा गोळा ठेवला आहे आणि 10 मिनिटाकरता मी हा वाफवून घेणार आहे. हा वाफवून घेतला की असं छान मऊसूद गोळा होईल. आता हे 10 मिनिटं झालेले आहेत, बाजूला मी काढून घेते. आणि आपल्याला ज्या पात्रामध्ये करायचं आहे इडियाप्पम, तर ते मी पाणी उकळायला ठेवते आहे आणि वरचं जे इडलीचं पात्र आहे त्याला पण थोडंसं ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे.
हा पहा, आता हा पिठाचा गोळा आहे तो मी काढून घेते एका परातीमध्ये आणि फोडून घेते. आता हे हाताने तिंबणं तर शक्य नाही, खूप गरम आहे, त्याच्यामुळे मी मॅशर वापरते आणि हे मॅशरनी थोडंसं पीठ असं मऊसूत करून घेते. थोडंसं गार झालं असं वाटल्यानंतर मी हाताने थोडंसं तिंबून घेते त्याला. हे पहा असे. आता याचे मी 3 पार्ट करते आणि आपला सोऱ्या असतो शेव करायचा, त्याच्यामध्ये एक एक टाकून घ्यायचा आहे. थोडंसं छान तिंबून घ्यायचं आहे, मऊसूत करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल घट्ट आहे तर थोडंसं कोमट पाण्याचा हात लावा. आता ह्याला मी ऑइल ग्रीस करून घेत आहे आतमध्ये. याच्यामध्ये आता हा गोळा टाकून घेते. बारीक होलची हे वापरली आहे आपण जी शेव करतो आहे ती चकती. हे पाहता, याला ग्रीस करून घेते म्हणजे चिकटणार नाही खाली. आणि याच्यावर मी सोऱ्याने अशी शेव पाडून घेते. म्हणजे कुरडाई टाईपच आहे, कुरडाई टाईपच टाकून घ्यायचं आहे असं. पण हे गरम गरम सांबार बरोबर एवढं अप्रतिम लागतं की खूपच सुंदर डिश आहे ही, मला अत्यंत आवडली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, आता मी ना हा दुसरा लॉट पण इथे वाफवायला ठेवला होता, तर याच्यात सुद्धा 7 इडियाप्पम झाले आहेत. गरम गरम घ्यायचे, सांबार टाकायचं आणि गरम गरम खायचं, अप्रतिम लागतं. सुंदर नाश्ता आहे हा आणि पचायलाही एकदम हलका फुलका आहे. वयस्कर लोकांसाठी सुद्धा डायजेशनसाठी हा उत्तम नाश्ता आहे. चला तर मग आनंद घ्या सांबार आणि इडियप्पमचा. आता मी हा तिसरा लॉट पण करून घेतला आहे. एकदम सुंदर असे झाले आहेत. आता हे तिसऱ्या लॉटमध्ये मी याला ग्रीसिंग करून घेते आहे आणि एकच मोठा इडियाप्पम करत आहे. हे असे केले तरी ते चवीला तर एकसारखेच असणार आहेत सगळे, पण करायला पण मजा येते आणि खायला तर त्याहून आणखी जास्त मजा येते. तर तुम्ही पण नक्की नक्की करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुमची पण रेसिपी कशी झाली होती. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या स्वादगाथाला. चला तर मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.